एस टी दरवाढीच्या निषेधार्थ मुदखेडात शिवसेनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन. मागील दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने एस टी प्रवासामध्ये पंधरा टक्क्याने दरवाढीची घोषणा होताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने महाराष्ट्रासह मुदखेड शहरात देखील दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एस टी दरवाढीच्या निषेधार्थ चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर, भोकर विधानसभा प्रमुख विश्वंभर पवार, शिवसेना शहर प्रमुख सचिन चंद्रे, अविनाश झमकाडे, अंकुश मामिडवार, तालुका संघटक माधव पावडे, माजी नगरसेवक बाळू चंद्रे, साहेबराव चव्हाण, उपतालुका प्रमुख संजय गाडे, विलास पाटील कळणे, आनंदराव जाधव, तालुका समन्वयक अभय बल्लमखाने, नंदू वलदे, राजन वड्डे, संजय गिरी, केशव शिंदे, साहेबराव कांजळकर, दीपक इंगोले, संभाजी गाडे, सदानंद खांडरे, गोपीनाथ मुंगल यांच्यासह शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दराचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. दरवाढीचा निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
दरवाढीचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो. एसटी भाडे दरवाढ निषेध असो.
या परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
या परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
या मुख्यमंत्री भाजप सरकारचा, भाजप सरकारचा जय भवानी, जय भवानी, जय जय भवानी.
निषेध असो, निषेध असो. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब अंगार है,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. उद्धव बाकी सब अंगार.
साहेब अंगार है. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी,
जय शिवाजी.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी,
जय असो. जय शिवाजी.
निषेध असो, निषेध असो,
भाडेवाढीचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
भाडेवाढीचा निषेध असो.
सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा उद्धवसाहेब ठाकरे यांचा
जय असो. जय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, निषेध असो, निषेध असो,
जय शिवाजी. भाडेवाढीचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
भाडेवाढीचा निषेध असो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. निषेध असो, निषेध असो. भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
मुख्यमंत्र्यांचं करायचं काय?
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एसटीची भाडेवाढ कमी झालीच पाहिजे. एसटीची भाडेवाढ कमी झालीच पाहिजे. एसटीची भाडेवाढ कमी झालीच पाहिजे. सर्वसामान्यांना फटका बसणारा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने या महाराष्ट्रात महायुतीचं सरकार लोकांच्या आश्वासनं देऊन, भूलथापा देऊन या सरकार सत्तेत आलं आणि सत्तेत येताच त्यांनी सरड्याप्रमाणे रंग बदलण्याचं काम केलं आणि सामान्य शेतकऱ्याला व अ, सामान्य गरीब जनतेला अ, खिशाला कात्री लावण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या महामंडळाच्या वतीने काल चौदा तारखेपासून तिकीट दर वाढ देण्याचं काम, चौदा टक्के शासनाला अधिकचा भार आपल्या शेतकऱ्याला व सामान्य प- प्रवाशांना देण्याचं काम येणाऱ्या काळात या कर सरकार करणार आहे, महायुतीचं सरकार. तर ते आंदोलन होतं आणि सामान्य माणसाच्या खिशाला कात्री लावण्याचं काम या महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. लाडक्या बहिणीचा असो, कोणते असो, आश्वासनं देऊन सरकार आलं आणि आता त्यांना योजना बंद करण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळात करणार आहे. आणि आता दरवाढी करून सामान्य माणसं आधीच शेतकऱ्याच्या अ, पिकाला भाव नाही, कोणत्याच विषयात नसताना अनेक अ, वरचा भार चौदा टक्के टाकून शेतकऱ्याची लूट करत आहे, सामान्य माणसाची लूट करत आहे. तरी आम्ही आमच्या माध्यमातून शिवसेनेतर्फे आंदोलन करून या सरकारचा निषेध नोंदविला आहे. आणि येणाऱ्या काळात जर दर वाढिली, हे साधं आम्ही छोट जर न- मा- दर वाढून मागे घेतली नाही तर येणाऱ्या काळात शिवसेनेच्या वतीने अनेक तीव्र आंदोलन करून सर्व एस टी बंद करण्यात येतील.
काल महाराष्ट्र शासनानं एस टी दरवाढ हे पंधरा टक्क्याने वाढवलेले असून हे सरकार तीन तोंडी राक्षसाचं आहे. पहिले तोंड देवेंद्र फडणवीसचं राक्षसाचं, दुसरं तोंड एकनाथ शिंदेचं राक्षसाचं आणि अजित पवार म्हणजे तिसरा राक्षस. हे रावणाचे मेवणे आहेत. रावण दहा तोंडी होता आणि त्याचा मामा काळनेमी हा तीन तोंडी होता. रावणाचे पाहुणे असलेलं सरकार, काळनेमीचे सरकार शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेला पिळण्याचं पाप करत आहे. येत्या काळामध्ये ही एस टीची दरवाढ नाही मागे घेतली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं उद्धव साहेबांचा जो आदेश येईल त्यानुसार महाराष्ट्र शासनाचा समाचार घेतला जाईल, एवढं बोलतो आणि इथंच थांबतो.